दोन हजार सव्वीस गुरुवार येणारं नवीन वर्ष, स्वामींचा आशीर्वाद कोणाला मिळणार? नुसतं नवीन वर्ष नाही हे, दोन हजार सव्वीस वर्ष गुरुवार येत आहे आणि गुरुवार म्हणजे स्वामी समर्थांचा दिवस. स्वामींच्या चरणी ज्याने डोळे मिटून विश्वास ठेवला, त्याचं आयुष्य कधीही रिकामं राहत नाही. स्वामी कधी बोलत नाहीत, पण संकेत देतात. आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष तोच मोठा संकेत आहे. खूप लोक थकले आहेत. नोकरी नाही, पैसा नाही, यश नाही. पण एक गोष्ट आहे, विश्वास अजून जिवंत आहे. जे माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांना मी कधीच उपाशी ठेवत नाही. श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसमध्ये जे हरले ते दोन हजार सव्वीसमध्ये जिंकणार, कारण स्वामींच्या दिवशी वर्ष सुरू हो होणे म्हणजे नवीन सुरुवात. लोक म्हणतात नशीब खराब आहे, पण खरं सांगू? नशीब नाही बदलत. श्रद्धा बदलते. स्वामींचे भक्त कधीच सुखात वाढले नाहीत, ते वाढले संघर्षात आणि म्हणून ते मजबूत झाले. तू खूप दिवस रडलास ना? देवाला विचारलास, माझंच का? दोन हजार सव्वीसमध्ये त्याचं उत्तर मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप फक्त शब्द नाही, तो एक कवच आहे. दोन हजार सव्वीसमध्ये चुकीचे लोक दूर जातील, अपमान संपेल, थकवा संपेल. आत्मविश्वास वाढेल, संधी मिळतील, स्वामी योग्य लोक भेटवतील. एक भक्त रोज म्हणायचा, काहीच होत नाही. एक दिवस स्वामी म्हणाले, थांब, योग्य वेळ येऊ दे. ती वेळ योग्य म्हणजे दोन हजार सव्वीस गुरुवार, स्वामींचं वर्ष. स्वामी चमत्कार करतात, पण कष्ट करणाऱ्यांसाठीच. निराश होऊ नकोस. तुझं आयुष्य संपत नाही, ते घडत आहे. ज्याच्या हातात माती आहे, त्याच्या डोक्यावर स्वामींचा हात आहे.
देवावर विश्वास ठेव आणि स्वतःवर मेहनत ठेव. स्वामीचा भक्त कधीही शून्यातून सुरू करतो, पण शेवट शिखरावर करतो. दोन हजार सव्वीसमध्ये तुला बदल हवा असेल तर आजच एक गोष्ट कर. मनातून म्हण, श्री स्वामी समर्थ. मी हार मानणार नाही, मी प्रयत्न सोडणार नाही, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत. दोन हजार सव्वीस तुझं आहे, कारण स्वामी तुझ्यासोबत आहेत. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठव ज्याला आज स्वामीच्या आधाराची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, बाकी स्वामी पाहतील. दोन हजार सव्वीस वर्ष गुरुवारी येत आहे. हा फक्त कॅलेंडर बदल नाही, हा स्वामी समर्थांचा संकेत आहे. व्हिडिओच्या शेवटी नक्की बोला, ज्यांना दोन हजार सव्वीसमध्ये बदल हवा आहे त्यांनी कमेंटमध्ये फक्त लिहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.